घेऊ का पप्पी मग?
हाय नमस्कार सगळ्यांना.
बघ ना.
बघितलं का शुभ्राचं काय चाललंय? लाडका मामा आलाय शुभ्रायचा. होय मामा. <laughs> आणि हिरवगार तोंड केलंय मामानी. <laughs> हा चॉकलेट हो का?
चॉकलेट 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 आणली ती हिरवीच लागली.
<laughs> काय हो की तर चावी चावी हम्म मोबाईल दी म्हणतीय.
आ. आ.
चला तर आणली भाऊनी चॉकलेट, केळ, सफरचंद. होय भाऊ, शुभ्राचा लय लाड चाललाय बाबा.
हा हा मग काय आलतो मित्रांनो, काल गाडी नेलती, तुम्हाला तर माहिती आहे, आम्ही गेलतो फिरायला रा हा आणि काल रात्री आम्हाला यायला वाजल्या दोन.
<laughs> आज सोडवाय
मग इकडे यायचं ती डायरेक्ट घरी गेलो आणि घरनं मग डायरेक्ट सकाळी कामावर गेलो ना.
उशीर झाला.
आता उशीर झाला, सहा वाजले, सात वाजले असतील. मग म्हणलं जाता जाता देऊन आपली महिना घेऊन जावे, आहे का नाही?
<laughs> त्यांची अँड्रॉइड महिना होय, तिला नीट करा की.
हा नाही, आपण म्हणत होतो राहून द्या महिनाभर गाडी तिकडेच, आम्हाला काय लागत नाही.
हा
पण काय करायचं, जे त्याची वस्तू दिली म्हणजे बरं असतं, आहे का नाही? नाही खरोखर तसं म्हणजे ह्यांना लागतच नाही, ह्यांची बसूनच असते.
हा <laughs> नाही बसूनच असते, नाही लागत आम्हाला.
हा
कुठं जायचं म्हणल्या तुम्हालाच न्यावं लागतं, हे तर तुम्हाला माहितीच आहे.
हा म्हणजे माझ्याकडेच गाडी असती, असं नाही की कोणाकडे नसती.
<laughs>
मा मीच गाडी घेऊन जातो. आता पुन्हा आणखी जायचंय पंधरा वीस दिवसांनी फिरायला, पुन्हा आम्हीच येणार आणि आम्हीच जाणार.
हा <laughs> सगळी
जायचंय जरा तिकडे जायचंय, त्र्यंबकेश्वर, नाशिक बिशिक, शनी बिनी. आता एवढ्या कसं तिसऱ्या चौथ्या शनिवारी मी म्हणतोय सोमवारी जायचं, सगळं देवधर्म वगैरे करून यायचं आहे ना. अस्मिता, यायचंय ना तुला?
बर बर येऊ की.
महाबळेश्वरला केव्हा जायचं? महाबळेश्वरला
तुम्ही नेल्यावर काय करायचं?
पावसाळ्यात जाते ते महाबळेश्वरला, उन्हाळ्यात जात्यात.
आपाला महाबळेश्वरला जायचंय. नको बाबा उन्हाळ्यात जायचं आपा, थंडीत दिवसात
आता प काही दिसत नाही, उपयोगच नाही जाऊन पाणीच.
का?
काय दिसत नाही.
अहो आता आता केव्हा जायचं?
आम्ही
नारळ पौर्णिमा झाल्यावर.
नाही नाही,
अहो तरी पावसाळा संपल्यावर जायचं.
नाही आपण
दिवाळी होऊन जावं
आता काय
नाही नाही
लागतं.
करू माहिती आहे का, इकडे बघा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पुन्हा अं, शनी, शिर्डी आणि तिकडं मस्तपैकी वैष्णवी देवी सगळं फिरून येऊ, जाऊ आपण
आम्ही रक्षाबंधनच्या टायमालाच माझा भाऊ आलता तेव्हा आपण गेलतो का नाही, काही दिसत नव्हतं, सारं गार पावसामुळं, लय थंड.
पावसामुळे.
तर तिथं उन्हाळ्यात जायचं असतं, उन्हाळ्याच्या दिवसात गेलं थंड वातावरण आपल्याला बघायला भेटतं,
म्हणजे रेशमा वहिनी ती गेलती ना त्या टायमिंगला जायचं, पण एक तर पावसाळ्याच्या आधी तरी पावसाळा झालं तरी.
नाहीतर पावसाळा झाल्यावर तरी. हा
आता काय नसतं, आता नुसतं हे असतं. जाऊ येऊ फिरून जरा, लय दिवस झाले फिरायला गेलेलो कुठं नाही.
अहो मी तर तिकडे केरळला गेलतो का आपण जानेवारी महिन्यात, वर्ष दीड वर्ष झालं कुठंच नाही आता आम्ही तर गेलो, कारण की छोटं बाळ असल्यामुळे नाही.
तर नाही आता जाऊ की बाळाला घेऊन जाऊ.
बाळाला, आईला, आपाला, सगळ्यांना होय फिरून येऊ.
हा येऊ जरा फिरून, बघू कोण कोण येते, कसं कसं होतंय.
चालते. रोज घरी रोज घरी रोज तीच रोज ऑर्डर, रोज कुरिअर, रोज खाणं, रोज पिणं, कंटाळा येऊन गेला होय.
आणि काल लय फिरलो मित्रांनो, बाकीचा व्हिडिओ येईल.
<laughs> नारळाची झाडं कुठे गेलता ते मंदिर?
रामदाराला गेलतो.
हम्म हम्म आम्ही बघितलं व्हिडिओ, म्हणजे इंस्टाग्राम वरला व्हिडिओ बघितला,
हा तिथला हाय व्हिडिओ एक एडिटिंग करायचं राहिलाय आणि एडिटिंग मी घरी गेल्यावर करतो आणि टाकतो आज.
मग टाकायचं. हा तर असं द्या म्हणलं काढावं मस्तपैकी एक व्हिडिओ आल्यात भाऊ. इकडे शुभ्राचं चॉकलेट ही खाऊन रडायचं चाललंय काय बर चल ये तुझा आपल्या दोघींचा काढू ये.
मोबाईल दे.
ती म्हणती व्हिडिओ घे.
हं.
हम्म, हम्म.
हा, हसली.
हा, हाय हाय, नमस्कार.
ते वारा इकडल्या साईडला आहे बरोबर.
लाल तोंड, तोंड लाल.
अहो साहेब, आपलं हे मार्केट आहे, आपलं सासवडवरून खाली घाट उतारला.
तर चला असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा.
आता साडेआठ शोरूम तिथनं मार्केट मोरगावचा रस्ता.
आणि आमची शुभ्रा पण कशी दिसते सांगा तुम्हाला.
त्या रस्त्याच्या वर
सगळेजण लाल गुलाबी लिपस्टिक लावतात, आमच्या शुभ्राने चॉकलेटची हिरवी लिपस्टिक लावली.
मोरगावला गेलेलंच परवडत.
होय,
हो, मोरगाववरून. पण काल काय झालं, झाडांची चौकशी करून.
बाय.